या झोल्यामध्ये मस्त मोठे मोठे पीस आलेले आहेत. असेच पीस भेटायला पाहिजे तेव्हा एरकन खेचायला पण मजा येते. बघा मस्त मोठी मोठी कोलंबी आले. बघा कवरी आले, सगळ्यात जास्त कोलंबी आले या झोल्यामध्ये. बघा आज भरलेला अख्खा एक नंबर. मित्रांनो बघा काय पीस आहेत कोलंबीचे. बघा मोठी मोठी कोलंबी आणि ती पण भरपूर आले आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आता संध्याकाळची वेळ आहे आणि समुद्राचं पाणी खूप खाली गेलेलं आहे. मित्रांनो आता उधाण सुरू आहे आणि त्याच्यामुळे समुद्राची ओटी म्हणजे समुद्राचं पाणी खूप खाली गेलेलं आहे आणि याचाच आपण फायदा घेऊन आज समुद्राच्या किनाऱ्यावरती आम्ही कोळंबी पकडणार आहोत. मी आहे, त्याच्यानंतर मया आहे आणि त्याचा भाऊ सुशील, आम्ही तिघेजण जाऊन कोळंबी पकडणार आहोत. सध्या आम्ही गोराईच्या बंदरावरती चालत आहोत. बंदराचा नजारा बघा, खूप मोठं बंदर आहे आणि समुद्राचं पाणी खाली गेल्यामुळे बंदर पण जास्तच मोठं दिसायला लागलंय. मित्रांनो ही समुद्राची ओटी पंधरा दिवसामधून एक किंवा दोन दिवस येते, तर या संधीचा आपण पूर्णपणे फायदा घेणार आहोत आणि कोळंबी पकडणार आहोत. कोळंबी पकडण्यासाठी आम्ही एरकन आणलंय, ते खोल पाण्यामध्ये गेल्यावरती तुम्हाला उघडून दाखवेन आणि त्याच्यानंतर आपण कोळंबी पकडायला सुरुवात करू. मित्रांनो आता मी कमरेभरच्या पाण्यामध्ये पोहोचलो आहोत आणि इथे आपण कोळंबी पकडण्यासाठी जाल आता खेचणार आहोत. चला, याला आम्ही एरकन बोलतो. आज एरकन आणलेला आहे कोळंबी पकडायला.
जालीच्या खालच्या बाजूला शिसं लावलेला आहे, ज्याच्यामुळे आपली जाली चिखलामध्ये गाडून येईल. आणि वरची बाजू रिकामी आहे, त्याला फ्लोटस नाही लावले कारण पाणी तितकं जास्त नाही. आता कमरेच्या पाण्यामधून आम्ही जाली खेचायला सुरुवात केलेली आहे. ऐसा मेरे जैसा करा, ऐसा ऐसा डालिए, हाँ ऐसा कर, और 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 ऐसा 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 हाँ. मित्रांनो बघा, सुशील त्या बाजूला खेचतोय आणि इथून मी जाला खेचतोय. जर तुम्हाला मासेमारी करायची आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोहता आला पाहिजे. कारण तुम्ही जर कमी पाण्यामधून जरी मासेमारी करण्यासाठी गेलात तरी समुद्रामध्ये कुठे कुठे खड्डे असतात, कुठे कुठे खड्डे असतात, त्याच्यामुळे तुम्ही अचानक खोल पाण्यामध्ये पडू शकता.
भाग रहा है रे,
जर तुम्हाला पोहता नाही आलं तर तुम्ही मोठ्या संकटामध्ये पडू शकता. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पोहता आलं पाहिजे.
भाग रहा है, इधर से निकल रहा है.
हा चला जल्दी जल्दी चलतो. गाठ पाच पाच. तर आता ज्याला आपण खेचायला सुरुवात केली आणि खूप लांबपर्यंत आपल्याला खेचायचे आहे. याला मी एरकन बोलतो, तुम्ही काय बोलता ना ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ते चिखल खूप आहे खाली आणि कोलंबी जास्त करून आपल्याला चिखलामध्येच सापडेल. जम रहा चलने को, फटाफट चलता है वीडियो निकल निकल के. कोलबी उड़ा था कोलबी
हाँ हाँ, वो देख, असली है असली. वो देख. अरे.
नाही पण मित्रांनो आता बरंच एरकन खेचून झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण एकदा आता उचलून बघणार आहोत एरकनमध्ये आपल्याला काय मासे आहेत ते बघू एकदा. सुशील तू का बघा मित्रांनो, चिखल किती झाले. कॅमेरा उघड बघू आता कोलबी कशी आहे ते. चिखल खूप आहे. तू नको सुशील तशी तर मी कावले. हे सुशील तशी तर पहिला आपलं एरकन आहे, बघू आता उचलल्यावरती किती कोलबी आहे. चालेल सुपारी उधर आवा नाही माया माया आवा ना बघा मित्रांनो, आपलं पहिल्या वेळचे एरकन आता गोला करून झालेलं आहे. मग कोलंबी बघा, खूप कोलंबी आलेली आहे. बघा कोलंबी, मस्त कोलंबी आली. पहिला आपला झोला होता आणि पहिल्या झोल्यामध्ये आपल्याला एक बचका, एक हात भरून आपल्याला कोलंबी लागलेली आहे. बघा पहिल्या झोल्याची कोलंबी. आता याच पट्ट्याला आपण सरळ जाणार आहोत. लगेच आपण आता एरकन खेचायला सुरुवात करू. मित्रांनो आता आपण दुसऱ्या वेळचे एरकन उचलणार आहोत, कारण बराच एरकन खेचून झालेला आहे. चला मित्रांनो उचलून बघू आता काय आहे तिथे. ठीक आहे, चिखल बघा किती लागला.
पॉलिथीन खाता है.
हा रे बघा मित्रांनो, दुसऱ्या वेलची कोलंबी. बघा कोलंबी दुसऱ्या वेलची. बघा मित्रांनो, दोन वेलच्या एरकनमध्ये भेटलेली कोलंबी. नंबर मित्रांनो आज जरा कोलंबी छोट्या साईजची आहे, मीडियम साईजची कोलंबी आहे, नाहीतर याच्यापेक्षा मोठ्या साईजची कोलंबी येते. तर आपण बघू, जर अजून पुढे गेल्यावरती आपल्याला मोठ्या साईजची कोलंबी नाही भेटली तर आपण घरी जाणार आहोत. एकदम बारीक कोलंबी आली ना की ती पकडायला मजा नाही. तर आपण बघू, जर अजून पुढे आहे जागा, तिकडे गेल्यावरती तरी जर मोठे पीस आले ना तर थोडं वेळ आपण थांबणार, नाहीतर आपली जेवणा एवढी कोलंबी झाली ना तर आपण घरी निघून जाणार.
चला आता तिसऱ्या वेळचं एरकन खेचू. इधर अरे बार में बार में चल मारू बस. तर आता आम्ही तिसऱ्या वेळचं एरकन उचलत आहोत आणि बघू यावेळी तरी आपल्याला काय भेटते. ठीक आहे.
मांदेली.
बघा मित्रांनो, एक छोटीशी टोणी आलेली आहे, टोळ मासा. याची वाढ अजून खूप व्हायची बाकी आहे, त्याच्यामुळे याला आपण सोडू. बघा गेला. संध्याकाळ झाली ना की मित्रांनो की मांदेली यायला सुरुवात होतात, सोन्याचा मासा. तर मांदेली पण जाऊ दे. आणि बघा ही कोलंबी आहे, तर उतर होती. बघा मित्रांनो कोलंबी मिक्स कोलंबी आहे, छोटी मोठी मिक्स आहे. हे पीस आले पाहिजे कोलंबीचे, असे पीस भेटले ना तर चांगलं वाटते. आज जरा याच्याशिवाय बारीक आहेत बघा, या साईजचे पीस आहे, त्याच्यामुळे आपण फक्त एक जेवणावडी कोलंबी गोळा करू आणि घरी जाऊ. बघा मित्रांनो कोलंबी बघा, आपण एक आता शेवटचा झोला खेचू आणि घरी जाऊ.
आता संध्याकाळ झालेली आहे आणि थोड्याच वेळात आम्ही घरी जाणार आहोत. अजून एक एरकण खेचून बघू किती कोलंबी येते ते. चला मित्रांनो, आता एरकण उचलू एकदा. इधर समय इधर ए कोलंबी जाएगा ते. बघा मित्रांनो, इचार आलेली आहे, इचार. त्याला कोयता पण बोलतात, कारण याचे फंगे बघा एकदम मॅन्टिस टोल सारखे असतात. तर आपण टा टाकू पाण्यामध्ये. आणि बघा कोलंबी या जोड्यामध्ये मस्त मोठे मोठे पीस आलेले आहेत. असेच पीस भेटायला पाहिजे तेव्हा एरकण खेचायला पण मजा येते. बघा मस्त मोठी मोठी कोलंबी आले. बघा कवरी आले, सगळ्यात जास्त कोलंबी आले या झोल्यामध्ये. बघा हात भरलेला अख्खा, एक नंबर. सुशील ये पकड याला मस्त. बघा मित्रांनो, हात भरलेला आहे कोलंबीने, एवढी कोलंबी भेटली, एक नंबर. बघा अजून बाकी आहे थोडीशी. सुशील असे एक नंबर. कशी मजा आली का नाही सुशील?
मजा
मजा आली ना सुशील? पहिल्यांदाच आपल्या बरोबर एरकण खेचायला आलाय आणि त्याला पण मजा आली कोलंबी पकडायला, कारण आम्ही खोल समुद्रामध्ये बोटीमध्ये पकडतो आणि आज आपण डायरेक्ट किनाऱ्यावरती पकडले. मस्त. चला अजून एक झोला खेचू. मजा आली, ज्या मोठी मोठी कोलंबी आली ते चांगलं वाटलं.
रुक रे, चाय बना रहा है.
नजदीक मेले तो नजदीक ना. हा चला, एक दोन तीन गो. चला मित्रांनो, आता एरकण उचललंय, बघू आता काय कोलंबी येते की नाही.
बघा मित्रांनो, आता बघा किती कोलंबी आले, जबरदस्त, एक नंबर मित्रांनो. बघा काय पीस आहेत कोलंबीचे, बघा मोठी मोठी कोलंबी आणि ती पण भरपूर आले. एक नंबर, भारी काम. बघा कोलंबी कवरे आले हात भरून. सुशील आकी घे. बघा कवरी भेटले कोलंबी. बघा आपलं जेवायचं काम झालेलं आहे. पण मित्रांनो आता कोलंबी पकडून आम्ही घरी आलेलो आहोत आणि पूर्ण अंधार झालेला आहे. शेवटचा झोला खेचला आणि लगेच आम्ही एरकन गोला करून घरी निघलो. प्रवास जरा लांबचा होता त्याच्यामुळे पोचता पोचता अंधार पडला. आणि बघा आजची कोलंबी बघा मित्रांनो, कोलंबी भरपूर भेटलेली आहे, कठोर आहे. तर मित्रांनो आता आपण ही सर्व कोलंबी पलटी करणार आहोत. बघा याच्यामध्ये मिक्स कोलंबी आहे, मोठी पण आहे, अशी मोठी मोठी पण आहेत कुठे कुठे, त्याच्यानंतर मीडियम साईजचे पण आहे आणि कुठे कुठे तर एकदम असे छोटे छोटे पीस पण आलेत. बघा असे छोटे पण आहेत, त्याच्यामुळे आम्ही जास्त कोलंबी पकडली नाही. दरम्यान मित्रांनो आज कोलंबी पकडताना छोटी छोटी कोलंबी भरपूर येत होती आणि आम्ही बरीच कोलंबी सोडली सुद्धा. त्याच्यामधली छोटी छोटी कोलंबी होती ना ते आम्ही सोडली. आणि जर तुम्ही सुद्धा मासे पकडत असाल तर छोटे मासे आले ना की नक्की सोडा, कारण ते मोठे झाल्यावरती आपलाच फायदा आहे, पुन्हा तुम्हालाच भेटतील. मित्रांनो आज आपल्याला कोलंबी खूप भेटली असती पण छोटी असल्यामुळे आपण जास्ती कोलंबी सोडून दिली आणि आपल्याला फक्त जेवणा एवढे आणलेले आहे, दोन जेवणा एवढी कोलंबी आहे आणि एवढीच कोलंबी आम्ही पकडून आमची मासेमारी बंद केली. मित्रांनो तुम्हाला आजची एरकन मासेमारी कशी वाटली, आजची कोलंबी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.